अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे श्री स्वामी समर्थ माऊली. नमस्कार मंडळी, तर दिनांक 22 फेब्रुवारी 2024 या दिवशी श्रीदेव विश्वकर्मा यांची जयंती आहे. तर त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. खरं तर मत्स्यपुराण चर्चेनुसार वास्तुशास्त्र विद्येचे देवता भगवान विश्वकर्मा मानले जातात. तसेच या सृष्टीचे पहिले स्थापत्यकार देखील मानले जातात. चारही युगांमध्ये त्यांनी निर्मित केलेल्या वस्तूंचे दाखले आहेत. त्यांनी कृष्णाची द्वारका, पांडवांची मयसभा, देवी देवतांसाठी आलिशान महाल, स्वर्गलोक, लंका, हस्तिनापूर, इंद्रपुरी, जगन्नाथपुरी वसवली. जगन्नाथपुरी येथील जगन्नाथाच्या मंदिरातील कृष्णा, सुभद्रा आणि बलरामाची मूर्ती त्यांनीच निर्माण केली आहे. तसेच भगवान शंकरासाठी त्रिशूळ, भगवान विष्णूंसाठी कवचकुंडल, महारथी कर्ण यांच्यासाठी कवचकुंडलांची निर्मिती त्यांनीच केली होती. त्यांची वैज्ञानिक आणि स्थापत्यशास्त्रातील दूरदृष्टी पाहून त्यांना ऋग्वेदात स्थान दिले आहे. त्यांची कारागिरी पाहून त्यांना वास्तुदेवाचे सुपुत्र असेही म्हटले जाते. धर्मशास्त्रानुसार माघ शुक्ल त्रयोदशीला भगवान विश्वकर्मा यांची जयंती साजरी केली जाते. या दिवशी भगवान विश्वकर्मा यांची पूजा देखील केली जाते. मुख्यत्वे व्यापारी वर्गात अतिशय आस्थेने विश्वकर्मा जयंतीचा दिवस साजरा केला जातो. तसेच त्यांच्या आशीर्वादाने काम व्हावे यासाठी कार्यालयात विश्वकर्मा यांची तसबीरही आढळते. विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी या प्रतिमेचे सामूहिकपणे सागरसंगीत पूजन केले जाते. या दिवशी अवजारांची, शस्त्रांची पूजा केली जाते, अभिषेक घातला जातो आणि भक्तिभावे विश्वकर्मा यांचा आशीर्वाद घेतला जातो. आपण व्यापारी असो अथवा नसो, या सुंदर सृष्टीच्या रचयित्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपणही भगवान विश्वकर्मा यांची मनोभावे पूजा करूयात. पूजाविधी नेहमीचाच आहे, फक्त त्याला काही मंत्रांची जोड द्यायची आहे. जसे की ओम आधार शक्तपे नमः, ओम कुमयी नमः, ओम अनंतम नमः, ओम पृथिव्ये नमः या मंत्रांचे उच्चारण करून मनपूर्वक नमस्कार करावा आणि या सृष्टीचे त्यांनी सदैव पालन आणि रक्षण करावे म्हणून प्रार्थना आपल्या सर्वांना यासाठी करायची आहे.
तर भगवान विश्वकर्मा यांच्या जन्माची कथा आपण पाहूयात. पौराणिक कथेनुसार सृष्टीच्या प्रारंभी भगवान विष्णू क्षीरसागरात शेषशय्यावर प्रकट झाले. भगवान विष्णूच्या नाभिकमलातून चतुर्मुखी भगवान ब्रह्मा प्रकट झाले. धर्म हा ब्रह्मदेवाचा पुत्र होता आणि वास्तू हा धर्माचा पुत्र होता. पौराणिक ग्रंथानुसार वास्तू हा धर्म की वास्तू नावाच्या स्त्रीला जन्मलेला सातवा मुलगा होता, जी कारागिरीची प्रवर्तक होती. वासुदेवाच्या अंगिरसी नावाच्या पत्नीपासून विश्वकर्माजींचा जन्म झाला. आपल्या वडिलांप्रमाणेच विश्वकर्मा हे स्थापत्यकलेचे एक अद्वितीय बनले. विश्वकर्मा हे हिंदू देव आहेत. भगवान विश्वकर्मा यांच्या साधारणतः 5 जाती यात गणल्या जातात. 1 गवंडी, 2 लोहार, 3 कुंभार, 4 सुवर्णकार आणि 5 शिल्पकार. त्यामुळे आज हा व्यवसाय करीत असलेले किंवा या जातीचे लोक भगवान विश्वकर्मा यांची आवर्जून पूजा करतात. तर विश्वकर्मा जयंती हा ज्या व्यक्तींना स्वतःचं घर व्हावं असं वाटतं किंवा इच्छा आहे अशा व्यक्तींनी हा दिवस उत्तम मानावा. कारण या दिवशी केलेली प्रार्थना किंवा या दिवसापासून आपण जी सेवा विश्वकर्मा या देवतेची आपण जी काही सेवा करू त्याच सेवेचे आपल्याला नक्कीच फळ मिळू शकेल. म्हणूनच आपल्याला जर स्वतःचं घर व्हावं किंवा स्वतःच्या इच्छेप्रमाणे जसं हवं तसं घर आपलं बांधून व्हावं असं जर वाटत असेल तर त्यांनी आजच्या दिवसापासून म्हणजेच विश्वकर्मा जयंतीपासूनच सुरुवात करायची आहे. आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे. लाल रंगाची जी एक सुपारी मिळते त्याला चिकणी सुपारी असं सुद्धा म्हटलं जातं. तर ती सुपारी घ्यायची आहे, ती पूजेत ठेवायची आहे. विश्वकर्मा देवतेचा 108 वेळा जप करून आपण ही सुपारी या सुपारीवरती पंचोपचार पूजा करायची आहे किंवा तुम्ही जर ब्राह्मणाकडून करून घेणार असाल तर षोडशोपचार या याची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर रोज 3 वेळा, दिवसातून 3 वेळा आपल्याला विश्वकर्मा चालिसा ही वाचायची आहे आणि या विश्वकर्मा या देवतेकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे की पुढच्या 6 महिन्यात किंवा पुढच्या वर्षभरात 2 वर्षात माझं स्वतःचं हक्काचं घर होऊ देत आणि या सगळ्या प्रक्रियेसाठी किंवा या सगळ्या माझ्या स्वप्नासाठी आपला सदैव आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू देत. म्हणून आपल्याला विश्वकर्मा चालिसा रोज दिवसातून 3 वेळा वाचायची आहे. मग तुम्ही ती एका वेळी एका जागी बसून 3 वेळा वाचू शकता किंवा सकाळ, दुपार, संध्याकाळ ह्या 3 वेळांनाही वाचू शकता. पण रोज 3 वेळा वाचणं जाणं हे अतिशय आवश्यक आहे.
बऱ्याच जणांना हा अनुभव आलेला आहे की ही विश्वकर्मा चालिसा वाचल्यामुळे अनेक लोकांची 6 महिन्याच्या आत किंवा वर्षभराच्या आत त्यांची स्वप्न पूर्ण झालेली आहेत आणि विश्वकर्मा देवतेचा आशीर्वाद मिळून त्यांची घरं लवकरात लवकर झालेली आहेत. तर हा उपाय नक्की करून पहा आणि विश्वकर्मा जयंतीपासूनच जर आपण ही सुरुवात केली तरच नक्कीच या गोष्टीचा आपल्या सर्वांना फायदा होऊ शकेल. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोचतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.